फोन लाव आणि सांग ना.
आता गावच्या पोरांची Party चालू होते, मग तिकडेच चाललोय. चिकनची Party आहे, तेच करायला चाललोय आता. शेतामध्ये आहे, काळोख झालाय, रिदान पण आहे. सगळे पोरं गावातली जमा झाली आहेत, तर चाललोय तिकडेच.
लावायला लागलं आधी तरी बोलायचा.
तुला का माहित नाही नाही का?
थोडा असला ना तरी चालेल. काहीच नाही चार्जिंग लावायला लागेल, लावलेलंच नाही.
लावून काय सांग, फोन लाव आणि सांग ना.
डिझेलच आहे मला वाटतं.
होत वात्ता होत.
अरे ही कशाला तोडून टाकते साधी बारीक आधी
मोठी लाव ना डायरेक्ट.
हा जरा पेट घेऊ दे.
पेट पेट घ्यायला बारीक लाव.
पेंडानु का विचारतो? पावर गेले रे जी कधीच आहे तू. टाकू का आणखी?
आण गवत आहे.
डिझेल कुठं होता? तिथं कोपी जवळ.
पार्टीची तयारी चालू झाली आहे. दगडी वगैरे आणलेले आहेत.
चालू झाला.
हा हा दगड बरोबर नाही.
हा आचारी आहे.
काट काट.
बाल्टीने काढून काय
चार्जिंग लावलेला आहे वरती. संपला ते पैसे आज
तांदूळ धुवून काढतात आचारी आपले.
नाही भेटला. तमाम. थांब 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 जरा थांब. नाही बघ.
बाकीचा ठेव, त्याला वर कोण खाईल.
बाबू ए नाही म्हणतो तो आग पाहिजे ना अजून.
सहकार्य करणारे आमचे कार्यकर्ता हे आचार्य.
अरे काय
आचार्य आमचे यार, दाखवा नको.
दाखवाय नको. नेक्स्ट टाइम ऑर्डर कोणी दिला
दोन नंबर. हे दोन आचार्य आहेत, आम्हाला पार्टीसाठी मदत करतात.
काहीतरी सांग तुझ्या टिप्स, काहीतरी सांग. Chicken
मटन हा आमचा.
मटन आहे, इकडनं टाकायचं तेल, इकडनं टाकायचा मसाला.
आता शेतामध्ये आता ही पार्टीची तयारी चालू आहे आणि आता जेवण बनवतात. Chicken आहे आणि रे भात बनवतात. सगळी पोरं गोळा झालेली आहेत. आज चंद्र शेत आणि इथं जेवण बनवतात.
मोबाईल कंपनी बसले सगळी. इकडे अर्धी कंपनी जेवण बनवते, तिकडे अर्धी कंपनी मोबाईल, इकडे गेम खेळतात.
सहा चिरे आणा पाहिजे होते. तिथेच ठेवला असतो कंपनीत.
ते तुकडे होते ना आपल्या इथं.
हा
कांदा परतवतोय.
कांदा परतलेला आहे आता त्याच्यात.
मोठ्याने बोल ना.
घरात बोला आता, माईक जवळ आणता बोल.
नको नको, काय बोलू मला.
आमचा आचार्य लाजा.
बाकी आहे रे.
वाटण टाकतोय ना? हा वाटण, वाटणच आहे ना? पेस्ट आहे, पेस्ट.
होऊ दे खर्च.
झणझणीत. असं वाटतं की वेगळीच.
चमच्यावर नको टाकू.
मसाला पार्थ तोडणकर यांनी मसाला टाकलेला आहे. हा कुठला मसाला काय माहित नाही.
हळद.
हळद आहे.
हा लास्ट होता बारका बोलते वन भोजन. नाईट केडाय रे भाई घे मीठ.
आचार्य सांगत नाही मला काय किती टाकतोय.
हा तुझ्या माय.
सिक्रेट रेसिपी आहे त्याची.
हा अंदाजे बनवतो आम्ही.
तुम्ही अरे डब्यात आला कसं
आता Chicken टाकतात.
हरल तर टोप घासेल.
अरे तो टोप का तेल.
<laughs>
हरल तर टोप घासला. म्हणतो हरल तर टोप घासणार आहे.
हा घे घे, तू पण हलव. काय येतो तुला मी, टेन्शन नको घेऊ.
येतोय काय?
अरे हलवता फक्त, काय फोटो काढतोयस तू?
ओके.
धूर येतोय सगळं.
दीपला फेम पाहिजे, फेम पाहिजे. फेम दे, फेम दे, फेम दे ब्रो.
धूर.
ते काविता नाही रे, एकच आहे.
हाय हाय दुसरं हे आहे. कावील तर एकच आहे, ढवळे आहे.
डवल्याने कसं काय झोलची.
दुसऱ्या टोपात भात बनवतात.
तू आता ढवळा घे बाबू बाय.
हा गोलवाला चालेल ना तुला ढवळायला? तो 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 तो
बाबा हा चालेल ना तुला आता?
तिकडे Chicken, इकडे भात.
मला मार लागेल त्याला पण.
आम्ही सगळे.
रिंगटोन कसा फोन लागला?
ए एड्या काय करतोय? भात शिजलेला आहे.
पाहिजे ते घेतील बाबू.
ती कांदे कुठे आहेत?
हो बरोबर, एकाचे दोनच होत आहेत, मग तेच बत्तीस होतील. बस झाली, बस झाली.
लहान पोरांची पंगत बसली आहे पहिली. जेवण तयार झालंय.
हे पण डबल आहे.
जेवण तयार. लहान पोरांची पंगत बसते. हे आमचे आचार्य.
हे Chicken दे काढून ह्याच्यात.
आई साहित्य फाटलाय.
Chicken दे पालदीत.
ए, अर्धा
त्याला इकडे घे. भात
हो जरा थांब, थंड होऊ दे.
रस्सा घे, रस्सा घे. हा घेतला ना.
आता सगळे गाव आलेलं आहे जेवायला. जेवण झाले तयार.
आता
लहान पोरांची पंगत बसली आहे.
पंजा जेवचे, पंजा पंजा घ्यायचे.
ते आमचे वाढायला आहेत. पहिले लहान पोरांना वाढून घेतलं, नंतर मोठ्यांना. हे आमचे सहकार्य करणारे.
वाटे आणले मान मान तेवढी ती.
अरे वाटी काय ताट पण घेऊन आलेलो मग तर.
ही अशी मजा कुठेच नाही. ही मजा फक्त गावीच असते.
ए बाबू मीठवाला
वाढायला आलेत.
पाणी सप्लाय.
<laughs> बस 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 बस.
पीस खाना तुझ्या आईची धरून.
अरे काय तू घेता घेता घेते काय?
पडते की नाही? मी पण जेवून घेतो आता.
देव रस्ता आणखी.
दुसरी पंगत जे वाढत होते ते. सगळ्यांचं जेवण झालं, आता सगळं पॅकअप करतोय. तर हे सुख, हे आनंद फक्त गावीच आहे. सगळे गाव मित्र सगळे एकत्र जेवलो शेतामध्ये. आता सगळे घरी चाललो. Party झाली, सगळी गँग परत घरी चालली आहे. मजा केली, मस्ती केली, हसत खेळत जेवण झालं शेतामध्ये. आता सगळे आपल्या आपल्या घरी. थोडाफार उरलेलं आहे ते रिटर्न घेऊन चाललो आहे. ही गँग आहे सगळी. तर आजची व्हिडिओ इकडेच मी संपवतोय. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटते ते बघा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आपण.